श्री स्वामी समर्थ. Bhakti Hich Shakti या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कालरात्री देवीबद्दल माहिती पाहणार आहोत. कालरात्री देवी नवदुर्गापैकी सातव्या रूपातील देवी आहे. कालरात्री देवीची पूजा navratri च्या सातव्या दिवशी करण्यात येते. कालरात्री देवीला कालीमातेचे स्वरूपही मानले जाते. पार्वती देवीपासून कालीमातेची उत्पत्ती झाल्याचे सांगितले जाते. कालरात्रीचा अर्थ काळाचा मृत्यू. कालरात्री देवीचे दुसरे नाव शुभंकारी आहे, कारण तिचे स्वरूप अत्यंत भयानक असले तरी ती भक्तांना शुभ फळ देणारी आहे. कालरात्री देवीची रौद्री आणि धूम्रना अशीही नावे आहेत. कालरात्री देवीचे स्वरूप देवीच्या भयंकर रूपापैकी एक आहे. तिचा रंग काळा आहे. तिचे शरीर तीन रक्ताळलेल्या डोळ्यांनी युक्त आहे. तिचे केस विखुरलेले आहेत. देवीच्या गळ्यात विजेप्रमाणे चकाकणारी माळ आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या या देवीच्या एका हातात खडग तर दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभय मुद्रेत तर चौथा हात वर मुद्रेत आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत. देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे. देवीचे वाहन गर्दभ आहे. कालरात्री देवीचे हे रूप सर्व राक्षसी प्राणी, भूतप्रेत, दुष्ट आत्मे आणि नकारात्मक शक्तींचा नाश करणारे मानले जाते. कालरात्रीचे आगमन हे दुष्टांसाठी विनाशकारी असल्याचे दिसून येते, परंतु ती तिच्या भक्तासाठी नेहमी चांगले फळ देते, म्हणूनच तिला शुभंकरी म्हटले जाते, ज्याचा संस्कृतमध्ये अर्थ शुभ आहे, कारण ती भक्तांना ज्ञान, शक्ती आणि संपत्ती देते असे म्हणतात. कालरात्री देवीच्या पूजनाने अकाल मृत्यू टळतो आणि साधकाला ज्ञान व अनुभव प्राप्त होतो. ग्रहांच्या बाधा दूर करण्यासाठीही या देवीची आराधना केली जाते. कालरात्री देवीचा आवडता रंग करडा आहे. मंत्र ओम देवी कालरात्रे नमः. या देवी सर्वभूतेषु मा कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. स्तुतिमंत्र. एकवेणी जपाकर्ण पुरा नग्ना खरास्थिता लंबोष्टी कर्णिका कर्णी तैलाभ्यक्त शरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकंटकभूषणा वरदनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्री भयंकरी. तर अशी ही होती कालरात्री देवीबद्दल माहिती. ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर काही व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की पहा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.